मुंबईतल्या विधानसभेच्या 36 जागांसाठी मविआमध्ये रस्सीखेच दिसून येते. 36 जागांपैकी 20 ते 22 जागांसाठी ठाकरे गट आग्रही असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. तर दुसरीकडे काँग्रेस 13 ते 15 आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षानं 5 ते 7 जागांवर दावा सांगितल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. तर मुंबईतील जागा वाटपासंदर्भात सोमवारी पुन्हा बैठक होणार आहे. अमेरिकेतल्या निवडणुकीप्रमाणे वरळीची निवडणूक गाजतीये असं विधान वरळी निवडणुकीवरून आदित्य ठाकरे यांनी केलं. तर आशिष शेलारांना सायकोलॉजिकल मदतीची गरज आहे असा घणाघात आदित्य ठाकरेंनी शेलारांवर केला. यापुढे महायुती राहील की नाही याबाबत कल्पना नाही. आमदार योगेश कदम यांनी महायुतीबाबत हे मोठं विधान केलं. तर शिवसेनेसोबत RPI मात्र कायम एकत्र राहण्याचा विश्वास असेल असं सूचक वक्तव्य त्यांनी केलंय. वरळीमध्ये विधानसभेसाठी उमेदवार देणार असल्याचं स्पष्ट संकेत राज ठाकरेंनी दिले. त्यामुळे वरळीमध्ये ठाकरे विरुद्ध ठाकरे असा सामना रंगण्याची शक्यता आहे. एकदा आम्ही वरळीमध्ये पाठिंबा दिला आणि आता तीच गोष्ट पुन्हा होणार नसल्याचं राज ठाकरे म्हणाले. वरळीमध्ये आमचे 34,000च्या वर मतदार असल्याचं राज ठाकरे म्हणाले. मतांसाठी फुकट पैसे वाटणार का असा सवाल राज ठाकरेंनी राज्य सरकारला विचारला. जनता फुकटचे पैसे मागत नाही, त्यांना कामाला लावा असा हल्लाबोल राज ठाकरेंनी लाडकी बहीण योजनेसंदर्भात बोलताना केला. यावेळी त्यांनी अजित पवारांची मिमिक्रीही केली. महायुती की माविआला पाठिंबा द्यायचा याबाबत अंतिम निर्णय हा 1 सप्टेंबरला घेणार असल्याचं विधान प्रहार संघटनेचे प्रमुख बच्चू कडू यांनी केलंय. मनसे अध्यक्ष राज ठाकरे बदलापूरमध्ये उद्या जाणार आहेत. चिमुकल्या मुलीवरील अत्याचाराविरोधात आंदोलनामध्ये सहभागी झालेल्या बदलापूरकरांची राज ठाकरे भेट घेणार आहेत आणि यावेळी ते बदलापूरकरांशी संवादही साधणार आहेत. आदित्य ठाकरे आजपासून 2 दिवस छत्रपती संभाजीनगरच्या दौऱ्यावर आहेत. संभाजीनगरमधल्या 6 विधानसभा मतदारसंघात आदित्य ठाकरेंची महाराष्ट्र स्वाभिमान सभा होणार आहे. आज सिल्लोड आणि संभाजीनगर पश्चिम मतदारसंघामध्ये सभा होणार आहे. उद्या पैठण, गंगापूर, वैजापूर आणि कन्नड मतदारसंघामध्ये सभा होणार आहे. बदलापुरातल्या चिमुकल्या मुलींवरील अत्याचार प्रकरणामध्ये तपास यंत्रणा आता आणखी सजग झाली आहे. शाळेतल्या आणखी काही मुलींसोबत असा गैरप्रकार झालेला आहे का या संदर्भात तपास केला जातोय आणि याबाबत समोर येण्याचं आवाहन केलेलं आहे. शिशुवर्गामध्ये शिकणाऱ्या मुलींच्या पालकांना काही मेसेजेस पाठवण्यात आले आहेत. मुंबईमध्ये तिन्ही रेल्वे मार्गावर मेगा ब्लॉक आज घेण्यात येणारे. मध्य रेल्वेच्या माटुंगा ते मुलुंड दरम्यान ब्लॉक असेल. पश्चिम रेल्वे मार्गावर बोरिवली ते गोरेगाव आणि हार्बर मार्गावर पनवेल ते वाशी दरम्यान मेगा ब्लॉक घेण्यात येणार आहे.
केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांसाठी केंद्र सरकारनं युनिफाईड पेन्शन स्कीमची घोषणा केली आहे. केंद्र सरकारच्या 23 लाख कर्मचाऱ्यांना या योजनेचा फायदा होणार आहे. या पेन्शन योजनेमध्ये कर्मचाऱ्यांना वेतनाच्या खात्रीशीर 50% पेन्शन मिळणार आहे. मात्र त्यासाठी किमान 25 वर्षांच्या सेवेची अट असेल. रायगडमध्ये आज काही ठिकाणी अतिवृष्टीची शक्यता आहे. रेड अलर्ट कायम ठेवण्यात आलाय. पालघर, रत्नागिरी आणि ठाण्यासाठी ऑरेंज अलर्ट जारी केलेला आहे. काही ठिकाणी अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. मुंबईमध्ये मात्र पावसाचा येलो अलर्ट जारी केला आहे. मुंबईमध्ये आज पावसाचा अलर्ट दिलाय. हवामान विभागानं दिलेल्या सूचनेनुसार मुंबई, कोकण, ठाणे, नाशिक, पुणे आणि इतर ठिकाणी मुसळधार पाऊस कोसळण्याची शक्यता आहे. मुंबईमध्ये काल रात्री मध्यम ते मुसळधार पाऊस पडला तरी मुंबईतली रेल्वे आणि रस्ते वाहतूक सुरळीत आहे. नाशिक शहरामध्ये गेल्या 2 दिवसांपासून पावसाची संततधार सुरू आहे. त्यामुळे गोदावरी नदीला पूर आलाय. गोदाघाट परिसरातील सगळे छोटे मोठे मंदिर पाण्याखाली गेलेत. पुराचे इंडिकेटर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या दुतोंडा मारुतीच्या छाती एवढं पाणी आलंय. गंगापूर धरणामधून रात्री 8000 क्युसेक्सनं पाण्याचा विसर्ग करण्यात आलाय. अकोल्यामध्ये सलग 2 दिवसांपासून पावसाची संततधार सुरू आहे. या पावसामुळे अकोल्यातला विश्वामित्र प्रकल्प 100% भरलाय आणि या प्रकल्पातून नदीपात्रामध्ये पाण्याचा मोठा विसर्ग सुरू असल्यानं नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. सोलापूरच्या बार्शी तालुक्यामध्ये मुसळधार पाऊस झालाय. त्यामुळे नदी नाले तुडुंब भरून वाहू लागलेत. आगडगाव परिसरामध्ये रस्ते जलमय झालेत. त्यामुळे चांदणी नदीकाठच्या गावांचा संपर्क तुटलाय. नदीचा पूल लहान असल्यानं गावकऱ्यांची गैरसोय झाली आहे. पुण्यामधल्या भोर, वेल्हा, मुळशी, मावळ या भागामध्ये जोरदार पाऊस होत आहे. पानशेत धरणामधून 8320 क्युसेक विसर्ग सुरू आहे. वरसगाव धरणामधून 6395 क्युसेक विसर्ग सुरू आहे. पुण्यामध्ये घाटमाथा आणि धरण क्षेत्रात मुसळधार पाऊस पडतोय. अनेक भागामध्ये 100 मिलीमीटरच्या वर पावसाची नोंद झाली आहे आणि धरणाच्या पाणीसाठ्यामध्ये मोठी वाढ झाली आहे. नागरिकांनी नदीपात्रामध्ये उतरू नये, खबरदारी घ्यावी असं आवाहन अग्निशमन दलानं केलंय. खडकवासला धरणामधून पाण्याचा विसर्ग केल्यानं पुण्यामध्ये मध्यरात्री पूरस्थिती निर्माण झाली. नदीपात्रालगतच्या भागात उभी केलेली अनेक वाहनं पुराच्या पाण्यामध्ये वाहून गेली. जीव धोक्यात घालून पुणेकर गाड्या नदीमधून बाहेर काढण्याचे <clears throat> प्रयत्न करत होते.
ही वाती ही चालली.
आता ही गाडी बांधली काही नाही?
नाही बांधली, नाही बांधली.
बांधायला पाहिजे ना.
पुण्याच्या भोर तालुक्यातल्या भाटघर धरणाचे स्वयंचलित दरवाजे उघडले. सध्या धरणाच्या सांडव्यावरून 12,000 क्युसेकनं पाण्याचा विसर्ग सुरू आहे. नीरा नदीच्या पाणी पातळीमध्ये त्यामुळे वाढ होतीये. दरम्यान नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. पालघर जिल्ह्यात जोरदार पाऊस सुरू आहे. सूर्या प्रकल्पाचं धामणी धरण 100% भरले आहे. धरणाचे 5 पैकी 3 दरवाजे 50 सेंटीमीटरनं उघडलेत. धरणामधून 5000 क्युसेकनं पाण्याचा विसर्ग सुरू आहे. त्यामुळे सूर्या नदीच्या पाणी पातळीमध्ये वाढ झाली आहे.
नांदेड जिल्ह्यातल्या लिंबोटी धरण पूर्ण क्षमतेनं भरले, त्यामुळे नांदेड जिल्ह्यातल्या 2 आणि लातूर जिल्ह्यातल्या 2 अशा 4 तालुक्यांच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मिटलाय. धरण पूर्ण भरलं, शेतीसाठी सुद्धा पाणी आता उपलब्ध होणार आहे. अकोल्यातल्या काटेपूर्णा धरणातील 2 गेटमधून पाण्याचा विसर्ग सुरू होता. दरम्यान धरण क्षेत्रात दमदार पाऊस आणि पाण्याची आवक पाहता धरणाचे आणखी 2 दरवाजे उघडण्यात आले आणि सद्यस्थितीमध्ये धरणाचे 4 दरवाजे 1 फुटाने उघडलेत. नदीकाठच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. बीडच्या परळीमध्ये कृषी प्रदर्शन भरवण्यात आलं. शेतकऱ्यांना आणि नागरिकांना रानभाज्यांची माहिती देण्यासाठी हा कृषी महोत्सव भरवण्यात आला. रानभाज्यांच्या माहितीसाठी यावेळी स्कॅनर कोडचा वापर करण्यात आला. सोयाबीन आणि कापूस अनुदानाची मर्यादा वाढवून देण्याची मागणी वाशिमच्या शेतकऱ्यांनी केली आहे. शेतकऱ्यांना सरकारकडून 2 हेक्टरपर्यंत अनुदान मिळतं, मात्र ही मर्यादा काढून टाकण्याची मागणी आता केली जाते. पंढरपूरच्या सांगोला तालुक्यामध्ये जोरदार पावसामुळे अनेकांच्या शेतामध्ये पाणी साचलं. काही ठिकाणी मका, बाजरीच्या शेतामध्ये 1 ते 2 फूट पाणी साचलं, त्यामुळे पिकं कुजण्याचा आता धोका निर्माण झालाय. शेतकरी वर्गात त्यामुळे चिंतेचं वातावरण आहे. भारतीय वंशाच्या अंतराळवीर सुनीता विल्यम्स अंतराळामध्ये अडकल्या. त्यांच्या परतीच्या मार्गामध्ये अडचणी येतात. फेब्रुवारी 2025 मध्ये त्या परत येणार आहेत आणि अमेरिकेची स्पेस एजन्सी नासानं याबाबतची माहिती दिली आहे. नेपाळच्या बस अपघातामध्ये जळगावच्या भुसावळ तालुक्यातल्या 25 जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला. या सर्वांचे मृतदेह वायुसेनेच्या विमानानं जळगावमध्ये आणण्यात आले. मृतदेह त्यांच्या गावापर्यंत नेण्यासाठी 12 अँब्युलन्सची व्यवस्था करण्यात आली होती. नातेवाईकांसोबत हे मृतदेह त्यांच्या घरापर्यंत सोडण्यात येत आहेत. वाशिम शहरामध्ये दहशत पसरवणाऱ्या आरोपीला पोलिसांनी अटक केली. हिंगोली नाका परिसरात अवैधरित्या देशी बनावट पिस्तुलं आणि 2 जिवंत काडतूस बाळगून फिरत असलेल्याची माहिती पोलिसांना मिळाली आणि त्यानंतर वाशिम ग्रामीण पोलिसांनी याला अटक केली आहे. जालना MIDC मधल्या स्टील कंपनीत भीषण अपघात झाला. वितळलेलं लोखंड अंगावर पडून 20 ते 22 कामगार गंभीर जखमी झाले. गजकेसरी या स्टील कंपनीमध्ये दुपारी 12 वाजता हा अपघात झाला. या अपघातातल्या जखमींवर जालना शहरातल्या खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. वाशिमच्या रिसोड लोणार मार्गावर अवैध वाहतूक सुरू आहे. मार्गावर चारचाकी वाहनामधून शाळकरी मुलांच्या जीवाशी खेळ खेळत असल्याचं चित्र समोर आलंय. शाळेतले विद्यार्थी वाहनाला लटकून शाळेमध्ये जीवघेणा प्रवास करतात आणि या सर्व प्रकाराकडे पोलीस आणि परिवहन विभागाचं दुर्लक्ष असल्याचं समोर आलंय.